नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या प्रलंबित असलेल्या मस्टरच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्यामध्ये काही कुशल आणि अकुशल कामाचे बिल आहेत. असे जवळजवळ राज्यातील कुशल कामाचे दोन हजार सहाशे कोटी आणि अकुशल कामाचे बाराशे कोटी रुपयांचे देणे हे केंद्र सरकारकडे राज्य शासनाचे प्रलंबित आहेत. आणि याच्याचमुळे आपण पाहिलेलं की गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील कुशल आणि अकुशल दोन्ही कामाचे मस्टर हे निघालेले नाहीत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम पूर्ण झाल्यानंतर सुद्धा बिल न निघाल्यामुळे याच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र असलेले शेतकरी असतील किंवा इतर काही लाभार्थी असतील हे मोठ्या प्रमाणात विवंचनेत आहेत. हे बिल कधी निघणार, हे मस्टर कधी निघणार याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात आहे. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता केंद्र शासनाच्या माध्यमातून कुशलच्या प्रलंबित असलेल्या दोन हजार सहाशे कोटी रुपयांपैकी एकही रुपया न देता अकुशलच्या थकीत असलेल्या बाराशे कोटी रुपयांची देणी ही आता राज्य शासनाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि हा पूर्ण निधी राज्य शासनाला उपलब्ध झाल्यामुळे आता पुढील आठवड्याभरामध्ये साधारणपणे एकवीस ते बावीस तारखेपासून या अकुशलच्या कामाची बिल ही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. अकुशलची मस्टर निघाल्यानंतर जे काही लाभार्थ्यांची अकुशलच्या हजऱ्या अकुशलची बिल बाकी होती ही बिल पुढच्या आठवड्यामध्ये क्रेडिट केले जाणार आहेत. ही रक्कम अतिशय मोठी म्हणजेच साधारणपणे बाराशे कोटी रुपयांची रक्कम आहे आणि याच्या माध्यमातून देखील या लाभार्थ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. मित्रांनो, याचबरोबर बरेच सारे विहिरीचे लाभार्थी आहेत किंवा इतर मनरेगाच्या अंतर्गत कामाचे लाभार्थी आहेत, अशा कुशलची सुद्धा बिलं हे पेंडिंग आहेत आणि साधारणपणे ही बिलं देखील दोन हजार सहाशे कोटी रुपयांचे आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करून दिल्यानंतरच या कुशलची जी काही प्रलंबित असलेली बिलं आहेत ती या ठिकाणी क्रेडिट केली जाणार आहे. याच्यासाठी देखील रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू आहे. लवकरच हा निधी देखील उपलब्ध करून दिला जाईल अशी अपेक्षा करूयात आणि हा निधी आल्यानंतर कुशलच्या कामाची बिलं या ठिकाणी निघणार आहेत. पण तुर्तास तरी आता अकुशलच्या हजेऱ्या कुशलचे जे काही पेंडिंग असलेले बिलं होती ही लाभार्थ्यांना क्रेडिट केले जाणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर अकुशलच्या हजेरी दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि साहजिकच राज्यामध्ये रोजगार हमी योजनेची कामं मिळाल्यामुळे शेती कामासाठी मजूर मिळत नाही आणि या पार्श्वभूमीवरती शेतीची होणारी कामं देखील मनरेगाच्या कामाच्या अंतर्गत समाविष्ट केली जावीत म्हणून देखील या ठिकाणी पाठपुरावा सुरू आहे. याच्या संदर्भातील देखील जर काही अपडेट आले तर ते अपडेट देखील नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर अशा प्रकारे हे अकुशलच्या थकीत असलेल्या बिलाच्या संदर्भातील अतिशय दिलासादायक असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.